सभापती महोदया, माननीय मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत त्याच्याबद्दल माझं ऑब्जेक्शन नाही आहे, परंतु प्रश्न जो आहे हा मराठवाडा वॉटर ग्रीडचा आहे.
द्या ना, द्या. फक्त हा संपला पाहिजे आधी. औचित्याची फाईल विशेष कुठे?
याची जी घोषणा झालेली आहे, ज्याच्यामुळं जायकवाडीमध्ये जे पाणी येणार आहे आणि त्या पाण्यामुळं मराठवाड्यातले हे खालचे नांदेडपर्यंतचे जे सगळे जिल्हे आहेत, या सगळ्या जिल्ह्यांचा त्या ठिकाणी लाभ होणार आहे. म्हणून विनंती एक आहे, आम्ही राखीव ठेवा वगैरे म्हणणार नाही. शिंदे साहेब म्हणले तेही बरोबर आहे, कारण मी जो प्रश्न विचारला होता त्याच्यामध्ये मी जलजीवन मिशनचं काही घेतलेलंच नव्हतं, ते कदाचित दानवे साहेबांनी विचारलं त्याच्यामध्ये असावं, पण मी जो प्रश्न विचारला होता तो फक्त मराठवाडा वॉटर ग्रीडच्याच संदर्भात विचारला होता. विनंती एकच आहे की माननीय मंत्री महोदयांनी, दानवे साहेब असतील, मी असेल, आणखी जे कोणी आमदार याच्यामध्ये इंटरेस्टेड असतील, तर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलून आपण आणि त्यांनी एकत्रित लवकरात लवकर या संदर्भात एक बैठक लावण्यात येईल का, हा माझा प्रश्न आहे.
जयंत पाटलांना विचारा, लेखी दिले लेखी दिलंय का लक्ष लेखी दिलंय का औचित्याचा मुद्दा आजचा? आजचा औचित्य लेखी दिलाय.
निश्चितपणाने मी पूर्वी पण बोललो, विरोधी पक्षनेते बोलल्यावर जलसंपदा मंत्री आणि आपले उपमुख्यमंत्री महोदयांबरोबर अधिवेशन संपल्यानंतर मराठवाड्याच्या ज्यांचे ज्यांचे संबंध या विषयाशी येतात त्या सगळ्या आमदार खासदार महोदयांना बोलवण्यात येईल.
ठीक आहे.